लोकशाहीमध्ये आणि निवडणूक म्हटलं तर ते प्रॅक्टिकल नाही आहे. मी कन्फर्म करू शकत नाही, कन्फर्म करणारे वेगळे असतात लोक. मेळाव्यांच्या मार्फत लोकशाहीमध्ये मेळावे घेतलेच पाहिजे. आता ही सुरुवात झालेली आहे. कोणी कोणी वेगवेगळे मेळावे बोलवतीलच तिथं आणि कोणीतरी पहिला मेळावा बोलवला पाहिजे, तसं हा झालेला आहे आता. तर निश्चितच मेळाव्यांच्या मार्फत लोकशाहीमध्ये मेळावे घेतलेच पाहिजे आणि मेळाव्यांच्या मार्फत त्यांचं म्हणणं काय आहे, लोकांचं म्हणणं काय आहे हे समजतं आहे आणि एक आपल्याला त्यातनं दिशा घेता येते.
तर भाषणात तुम्ही सांगितलं.
आता तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही सगळे मीडियाचे माणसं आहात, तर निश्चितच तुम्हाला कुठलं काय होणार आहे तुम्हाला माहीतच आहे. मी सांगायची आवश्यकताच नाही आहे. मला त्याच्याबद्दल काही माहीत नाही आणि तो विचार करत बसण्यात काही अर्थ नाही. ते तुम्हाला अजून कसं कळालं नाही?
काँग्रेसने
तुम्हाला अजून कसं कळालं नाही?
हात चिन्ह घेतलंय का?
विचारतोय त्यांना, तुम्हाला अजून कसं कळालं नाही? कळालंच आहे ना, जे तुम्हाला कळालं तेच योग्य
आम्हाला कळालं.
कन्फर्म आहे.
आहे. कन्फर्म मी करणारा कन्फर्म नाही आहे, मी कन्फर्म करू शकत नाही. कन्फर्म करणारे वेगळे असतात लोक. हा तर ते काय आहे, तसं लोकशाहीमध्ये आणि निवडणूक म्हटलं तर ते प्रॅक्टिकल नाही येते.
किंवा कुठल्याही पक्षाने तिकीट उभा करू नये यामध्ये.
सगळेच माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत ना, सगळे माझे मित्रच आहेत. काही मध्यम वयाचे आहेत, काही कमी वयाचे आहेत, काही ज्येष्ठ असतील, सगळे ओळखीचे आणि सगळेच माझे मित्र आहेत.
आपल्याकडून काय?
ते त्याबद्दल आपण नंतर बोलू, पुष्कळ आहेत.